गेल्या सहा मे पासून nashikच्या चांदवड तालुक्यामध्ये अवकाळी पावसानं धुमाकूळ घातलाय. पावसामुळे एक्क्याऐंशी हेक्टर कांदा, एकशे चौऱ्याण्णव हेक्टर द्राक्ष, आठ हेक्टर भाजीपाला, बत्तीस हेक्टर डाळिंब बागेचं नुकसान झालंय. नुकसानीचे पंचनामे करायला सुरुवात झालेली आहे आणि हा अहवाल शासनाला सादर केला जाणार असल्याची माहिती तहसीलदार मंदार कुलकर्णी यांनी दिली आहे.
कांदा क्षेत्राचं एक्क्याऐंशी हेक्टर नुकसान झालेलं आहे. कांद्याचे जे डोंगळे आहेत त्याचं एकशे चौऱ्याण्णव हेक्टर क्षेत्राचं नुकसान आहे. द्राक्षाचं आठ हेक्टरचं नुकसान आहे. भाजीपाला बत्तीस हेक्टरपर्यंत नुकसान आहे. डाळिंबाचं बारा हेक्टरचं नुकसान आहे आणि इतर साधारण काही पिकं राहतात त्याचं एक हेक्टरपर्यंत नुकसान आहे. असं एकूण तीनशे तीस हेक्टर पिकांचं पिकावरील क्षेत्राचं नुकसान झालेलं आहे. आणि याचे पंचनामे तलाठी, कृषी सहाय्यक आणि ग्रामसेवक यांच्या मार्फत चालू आहेत. बहुतांशी पंचनामे आता पूर्ण झालेले असून शासनाला अहवाल सादर केलेला आहे.